पिंके, हे बाय, हा चहा देजो बाय आबाजीला काऊन हा आणि बाबूला पाहिजो. हाव आई, देतो ना मी. जाय ना तू जाय, मी झाडू मी काढतो, आबाजीला चहा देतो, बाबूच्या इकडे लक्ष देतो. बाबू आबाजी जवळ आहे आता, जाय तू.
ऐकत नाही का तू? आ, <coughs> इकडे ये, चटका लागते त्याचा चटका. ये बापा इकडे ये बापा, ये लवकर ये ना तर चटका लागते तुले. ये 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 बा, <coughs> ये रे बा नातवा, अ नातवा, काऊन बुल्याले सतावत? भला सतावते लेखा नातू बा. ये बर बुवा, तर ते नको जाऊ बापा, चक्का लागेन त्याचा. छी येते छी, ये इथं ये, आपण अति बसू ये. हे पाय तो दादा येते, दीदी येते ना, मग फटाके न्यायला येतात की नाही मग लेकरं? ये मग ये. ये ये, बेंडकोळी बेंडकोळी सारखे सरकते पुढं. हा, <laughs> धुंगण घासू घासू चालते लेक, टोंगार नाही येत, टोंगार ये. <laughs> मालू मालू काळी ना मालू तुले. हा, ऐकत नाही, बनपणा करते, बनपणा करते लेक. हा, फटाके जोर जाते, कांडा लागते पोरग, कांडा लागते. ओले ओले ओले, छळकला छळकला. आला बाबू, ये माय, मांडीवर बसत का मांडीवर?
मामाजी चहा घे ना, या पाणी आणू का? खोकला लय वाढला मामाजी, खोकल्याची बाटली सरली आहे ना? सांग बाई, माय ध्यान नाही व मामाजी, मी पिंकीच्या बाबाला सांगलंही नाही.
आ, आ, जाऊ दे, सांगता येते मग. मग मा ध्यान नाही तो पुसलं बाई मले जाताना का आणा काय आणा लागते का बाबा, मी आणलं काही नाही, मा ध्यानच नाही बाई. आता ही येऊ पडते सकून सकून या दिवाळीच्या नजरा लवकर उठणं, <coughs> सकून अंग धुणं, त्याच्याच्यानं ते खोकल्याचं तर मले त्रास आहेच बा त्या खोकल्याचा, बाराही महिने खोकला राहते. जाऊ दे, तू चालली का बा? बाबू राहून राहिला, जात असेल तर जाय मग, ये चक्कर मारून.
हो मी जाऊन येतो मामाजी. एक गावात चक्कर मारले कसं, ज्या बाया आल्या नाही आता सणावाराच्या दिवसात पाहुणे रावणे घरी येत, येणं नाही होत बायाचं. दारात गेलं की मग घेतातच घरी पाहुणे न रावणे येलाय, पोरी सोरी येलाय दिवाळीले. हा गावात फिरलं माहित झालं तर घेतातच पोरी बसेल असल्या चहा प्यायला जातात त्याच्या त्याच्या घरी, माहित होते तर. हं? एक चक्कर मारून येतोच मी. पाहिजा फटाके आलं कोणी लेकरू तर देजा बरोबर. हा
बर बर, जाय तू जाय. काय तुला तर म्हणलं असं मांडून दिले बाय, पिंकीला पाठवून दे गावात की साड्या आणल्या बाई केले चले घ्या जाय तू येते. <coughs> काय हिंडतो गावात बा.
तो बेदम होतो हो बाई. तो येईन घरी अजून, मग तू बी म्हणते मग.
काय नाही म्हणत गिरात, मी येतो बाता चक्कर मारून. मामाजी काही जण कधी कधी काय होते, बाया घरी पाहायला येत नाहीत, पण आपण त्याच्या दारात गेलो बसेल असल्या दिकी दोघी जणी एकीने घेतले की दोघी दोघी अशाच घेतात, असंच आपला माल कटते. येतो मी चक्कर मारून. हा हा आपल्याला काच सरम आहे. काय जा बाबुल्या <laughs> भाजा फटाक्याच्या अंग नका जाऊ देऊ, तोंडात गिंडात घालीन तो फटाका बापा, ध्यान ठेवजा तेवढं. पिंकी हायच घरी. हा
बाबूले पाहतो मी, त्याचं नको तू काळजी करू. ह जाय मग तू जाय, ये चक्कर मारून गावातून. ते पाकिट घेतलं मग त्या रोजी, त्या पाकिट मधनं घरीच ठेवलं. मग पण त्या घेऊन गेली तिथं, मग पैसे आ- घ्यायची पंचायत पडली, टोपल्यात आणले होते. ते ते पिंकीची पर्स ने ना ते अ, काय अटकून नेते ते पर्स, ते पैसे ठेवायचं अं, कमात पडते मग.
नाही ना पाकिट घेतले या शाळेच्या खालीच आहे, त्या टोपलीतच टाकलं ते पर्सन गिरसन सुचत नाही मग हे. हं. ते पाकिट टाकलं ना त्या रोजी नेलंच नव्हतं, ध्यानच नाही. <laughs> मग त्या टोपलीतच टाकू मी पैसे. हं.
भू नाही भू नाही, आई आई नाही भू चालली बाबा, दवाखान्यात चालली दवाखान्यात. जाय बाई जाय, लवकर जाय, नाही तर हा लढीन. बाबू जा, बॉल कुठे आहे रे आपला? बॉल कुठे? बॉल कुठे आहे बॉल? बाबूचा बॉल कुठे? पिंकी बाई, बाबूचा बॉल कुठे आहे हो बाई? देऊ बाई, आम्ही खेळतो दोघं आजी ना ते बॉल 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 खेळते रे बाबू, बॉल खेळते. गाडी आणू बाई, बाबूची गाडी कुठे गेली? आण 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 बाबूची खेळणी आण बरं.
हो आपाजी आणून देतो मी, थांबा दोन मिनिटं, हे कपडे नेऊ द्या घरात काढून. साडी हजाराला तीन, पंधराशेला तीन साड्या. सेलचा माल, सेलचा माल तुमच्या दारात, घ्या घ्या सेलचा माल, सेलचा माल. ओ my बाई, का तेवढ्याची व साडी मी साड्या आणल्या बाई केले. थांब जा बाई. हो हो ये ना ये ना, हं, ये. अं, साड्या पाहू द्या म्हटलं कशा आहेत तर. हा पहा ना बाई, पहा ना. हं, पाहायचे का पैसे पडतात पहा. अहो साड्या मस्त आहेत, डायरेक्ट फॅक्टरीचा माल आहे. फॅक्टरीचा माल असल्याच्या ना तुम्हाला लय सस्ता पडते. हो अं, दुकानात जाऊन घेसान तर हेच साड्या तुम्हाला एक एक हजाराला भेटते. अति मी हजारात तीन देतो. बाई खाली काही टाका ना, सतरंजी गितरंजी साड्या खराब होतात ना खाली. नाही नाही मी काय काय उकलून नाही पाहतो माय बाई, पाहू दे कशी आहे तर, जशा खायत का बऱ्या घरी अशी नाही खाली तर द्या. दोनशे चारशे लोक आहे का दोन अक्षर रुपयाला? अरे बाई पहा ना, तुम्हाला आता हजारात तीन म्हटलं तर साडेतीनशेलाच पडून राहिली ना. हा आणि साडी पहा ना, पहा ना, हे बा हे आहे ना इकडं तिकडला गठ्ठा हजारात तीन आहे. ह्या ज्या आहेत ना ह्या काटापदराच्या, ह्या पंधराशे तीन आहेत म्हणलं. आणि त्यात हे वर्कच्या बी आहेत, काही कॉटनच्या आहेत, न्याऱ्या न्याऱ्या आहेत, पहा ना तुम्ही. हम्म बरं आता दिसतात. हम्म, काही रंगिंग जाईन माय बाई, काय आखूळ उखूळ काय फाटेल फुटेल अंदर.
नाही नाही बाई बाई, अहो माय एकन एक साडी उकलून पहा, डच्चू नाही कुठे. नव्या आहेत ना का जुने आणले काही केले फाटेल असणार आहे. शेलचा म्हणजे काय शेलचा नाही रॉयल रॉयल माल, अहो दुकानातला प्युअर माल आहे, पण फॅक्टरीतून डायरेक्ट आणला म्हणून आपल्याला स्वस्तात पडला. नाही हेच साडी तुम्ही दुकानात जाऊन घेसाल ना बाई, हे पा दोन हजाराच्या खाली भेटत नाही. हिरवी साडी पाहे किती साजरी आहे, हे पा हे पिवळ्या रंगाची पा किती साजरी आहे. हे हिरवी का? हो माय साजरी आहे हो माय, पण चांगले निघेन माय पोतगीत. आता कसं गावात येऊन राहिली, आता दुकानातल्या साड्या म्हटलं तर गॅरंटीच्या राहतात, रंग नाही जात काही नाही. रंगिंग जाईन का? काहीच नाही बाई, गॅरंटीत गॅरंटीत घ्या, रंग नाही जात, हलका माल नाही हो माय बाई, चांगला माल आहे ना. पाहा साडीला हात लावून तर पाच मी पाहायला पाहिला तर कळते किती भारीतली साडी आहे म्हणलं. हे हे नाही बरं हजारातले तीन आणि पंधराशेतले तीन नाही, हे हे बाराशे रुपयाची साडी आहे. बाय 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 बाय, एवढी महागाची बाई, तुम्हाला आठशे रुपयातच भेटते ना. पहा ना आठशे रुपयाची साडी भेटते का तुम्हाला दुकानात जाऊन? पहा ना, एवढ्या महागाची नाही पाहिजे मला, दोनशे अडीचशे लोक असेल तर द्या एखादी शंटीटी, नाही तर ते कडक द्या ना. हा कडक आहे का? काटन गिटन असं काही कडक कडक, पन्नी गिन्नी चांगली असली की झालं, माही ननद येलाय तिला देऊन देतो. माघारचा बुवा तर माय बाई दिन पाचशेची न हजाराची नोट तिच्या हातात, मी बाद देतो हे साडी. हा आहे का तशी काही? दोनशे अडीचशे लोक लय महागाची नाही पाहिजे मला, एवढ्या महागाची देऊन तिले काय करू माय, तिले कुठे नाव आहे असं का? आहेत ना आहेत ना त्या बी आहेत. आणि हे बाबाई घरी बी लय मोठा माल आणलेला आहे, घरी बी न्यारा न्यारा आहेत. अति म्या कशा काही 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 आणल्या, कसं डोक्याला आणा लागते तर वज होते. हा आणि तुम्हाला पाहायच्या असल्या तुम्ही घरी येऊ शकता. लय मोठ्या शेंटिटिक मध्ये आणलेला, घरी घालायच्या साड्या लागे काटनच्या सिल्कच्या लय न्यारा न्यारा पॅटर्न आहेत. घरी बी या ना मग तुम्ही. काही घरी गिरी येत नाही, पाहुणे येलात मा घरी. आता दिवाळीचे पिरियड मध्ये हिंड होते का माय बाई? आता तुम्ही आल्या दारात येल आहे ते रंभा, म्हणलं एक बंदर घेतो आणि त्याच्या हातात देऊन देतो. तशी का आमची बुढिया मानते मग, मा पोरीले साडी नाही घेतली, मा पोरीले साडी नाही घेतली, बॉम्बलत बसते मग पुढच्या दिवाळी लोक. म्हणून म्हणलं अशी नाही एखादी दोनशे अडीचशेची तर देऊन द्या. काही नाही एखादा डॅमेज मॅमेज पीसी असला चालते, कुठेच तिला कळते कायच आहे. अडीचशेच्या वर नाही पाहिजे पण एवढा पैसा नाही माझ्याजवळ फक्कटचा. दोन दोन लेकरं आहेत तिला, दोन लेकराले बी ड्रेस घ्यायला लागते. दिवाळीला आली लेकराला घेऊन तर लेकराला ड्रेस घेसाल ना. आता बाईची साडी भेटते दोनशे अडीचशेची, लेकराचे ड्रेस किती महाग आहेत माय बाई, ते होतात का सस्ते? मग तिला घेतो हलकी साडी, लेकराले ड्रेस घेऊन साजरा. म्हणलं तर सांगून दे तुमच्या लेकराला चांगले कपडे घेतले बाई म्हणून तुम्हाला साधी साडी घेतली. औंदा आम्हाला सोयाबीन काही झालं नाही, काय झडती लागली नाही बाई, पीक होऊन नाही राहिलं आणि खर्चाले पाहिलं तर निरा बाई बोलाच लागत नाही. पण आता ननद दिवाळी आली तर घ्याच लागते साडी, आपली माणूस की आडवी येते ना, आपल्याला साजरं वाटते का आली न उघडा अंगाला पाठवा, लेकराला घेऊन आली आता.
तर तिला तर साडी घालणं घेणं, लेकराला कपडे घेणं, नाही लेकराला कपडे घेतले तर शंभर शंभर रुपये लेकराच्या हातात तर द्यायला लागते आपली माणूस की. म्हणून म्हणलं हाय काय एखादी साजरी असली तर द्या. काय घेऊन राहिल्या वहिनी? हा <laughs> वंसन साड्या आणल्या बहिणी केले, त्याच पाहून राहील ती. <laughs> हो का, साड्या चांगल्या दिसून राहिल्या. हम्म भल्ला फुकटचं खाऊ. आता ती साडी घेऊन तर पैसे मला द्यायला लावीन, भाऊजाई हाव ना मी. तिच्यातले घेतच नाही ती बाई म्हणते ना, तिच्या घरी आहेत अजून, त्या घरून घेऊन ये एखादी दोनशे तीनशेची साडी. एवढी महागाची द्यायला पुरती का इले? मागच्या वर्षी मी साजरी हजार रुपयाची साडी घेतली होती इले. हा तरी बी बाई इले म्हणे माय भाऊजाईने साडी घेतली त्याचा रंगच जाते रंगच जाते. आता का मी फॅक्टरीत गेलती का तयार करायला साडी? हा भाऊजाईने किती साजरी घेतली ना ननदले साडी, तरी बी ह्या नंदा ना मला नावाला ठेवत राहतात. मग आता औंधा ठरवलंच नाही, म्हटलं करू नये नाव नाही ना. मग आता औंधा तुझे दोनशे रुपयाचीच घेतो. हजार रुपयाला चुना लावला, मोठेपणा केला ननदले हजार रुपयाची साडी घेतली मी मागच्या वर्षी आणि तिनं गावभर बम केली साऱ्या सोयऱ्या धायरेत. भाऊजाईनं साडी घेतली आणि माया रंगच जाते रंगच जाते. आता काका म्या मारला त्याले रंग म्हणून जाते. औंधा तर तुले रंग काय पुरतही नाही म्हणा. अशी साडी घेतला दोनशे रुपयाची हातात देतो न जाय. माधुरी काही आली व दिवाळीले? <laughs> काकू कालच आली मी. मी ना साड्या आणल्या मला कालच सांगितलं तर घरीच गेलती मी. पिंकी म्हणे आई बाहेर गेली साड्या घ्या इकायला गेली. मी म्हणलं बरं माय बाई. हो सरिता मॅच तिले बोलायला धाडलं होतं तुले, म्हटलं जाय सरिता काकुले, इमली काकुले, शांता काकुले बोलाव ना. म्हटलं घरी कशा शांततेनं पाहायला जातात म्हणून आलती ते बोलायला, तेव्हा तू घरी नव्हती. आबा मी पाण्याला गेलती. ह आल्यावर सांगे आमची बुढी पिंकी बोलायला आलती. म्हटलं जाऊ द्या आता येऊ द्या. मग संध्याकाळ झाला, दिवे लावायचा टाइम झाला, मग काही आली नाही मी, म्हणून आता गेलती. मस्त आणल्या हो साड्या, पाहू दे बा. नाही पिवळी तर मस्त आहे हो मी ना, छान आहे ना बहिणी. हे हिरव्या रंगाची काढली का तुम्ही? नाही नाही लय महागाची आहेत. गावात एवढी महागाची साडी घेऊन फायदा आहे का? आणि वंस <laughs> आता मी म्हणतो की तुम्हालाच घेत होती मी साडी, मी का माझ्यासाठी थोडी घेत होती. पण आता तुम्ही घालता तशातलं काही नाही. गावात घ्यायला तरी पुरते का, रंग जाईन. आता मागच्या वर्षी माझ्या दुकानाची साडी घेतली तुम्हाला तरी बी रंग जात जाय ना. आता औंधा गावात घेऊ काय? हा काही घाल नाही पुरत. एक दिवस तुमचे भाऊ आणि मी जाईन आणि साजरी महागातल्या महागातली साडी तुम्हाला घेऊन येईन. काही साजऱ्या नाहीत वाटला मला, काही पटल्या नाहीत बाई. बाय तुमचं पोरगं पाहिजे ते मातीवर खेळून राहिलं. अरे राकेश ऐकत नाही का कसा रे? उतर उतर खाली. हे पा बाई, हे हिरवी साडी मानावाची ठेवा, आता सध्या काही मी घेत नाही. हा संध्याकाळी येईन तुमच्या घरून आणि हिरवी साडी आणीन आणि एखादी दोनशे रुपयाची अशी सेंटिटी कशी कडकली कुडकली असली तर ते बी सांगा मला. हं? हे हे माना माना ठेवून द्या, हे साजरी मला आवडली.
हा आता घेत नाही, माई ननद आहे, फुगीन मग अजून. माझी सासू तर माहित आहे, म्हणे स्वतःला अशी घेतली मापुरीला तशी घेतली आणि काही फायदा नाही, नाव नाही घेऊन. हा हे ठेवता मानावाची. हा हे देऊ नका. हा मी आता हे हे मी केली प हे आता तुम्हाला पैसे देत होती, पण आता माझी ननद आहे होतीच. हा मी संध्याकाळी येतो आणि आणतो बरोबर, नाही तर मग पोराले धाडीन काय. आणि ती कोणती आहे ना दोनशे रुपयाची, ती काढून ठेवता आणि बरोबर लाव जा. दीडशे लोक असले तरी चालते मला. आणि हे केवढ्यात देतात ते बी सांगा. हा बाई, सांगायचे बाराशे आहे तिचे आणि द्यायचे आठशे. मी लय मागा दिकूनच नाही राहिले, सस्त्या दिकून राहिले, आठशे रुपयाचेच आहे. बरं बरं चालते, मी पोराजवळ पैसे धाडून देईन. हा नाही तर माझा झालं ना तर मी येईन. हा हे मानावाची. हा हे हे घे गेली नाही पाहिजे, हे खाली घालून द्या आता. आणि सांगू नका काय, मा बुडीला कळलं नाही पाहिजे मी साडी घेतली म्हणून. का वहिनी घेतली नाही का? हे, काय साड्या ढंगाच्या आहेत हो. हा, हाताला चमकी लागून राहिली. अरे गावातला माल कसा असणार आहे? हम्म काय राकेश तुम्ही बी चला चला चला, कानोला खा लागते का कानोला? <laughs> कालपासून तर बाई डबाच रिकामा केला भाची बुवानं. हा जायला उरू देता की नाही उरू देता आम्हाला कानोले? हा? <laughs> मज्जा केली वंस, नाही तर माणसान माय भाव जाई लेकराले कानोल्यासाठीच बोलली. <laughs> मजा केली बरं माय, मी आता लोय डब्बा भर करून ठेवले. सांग काय घोर आहे सरिता, आपल्याला येईन का असं? काय करतो व असं करून? पोरगी चांगली आहे व, माधुरी मस्त आहे. हा काहीच भाव जाईले भावाले काहीच नाही म्हणत. अमाय आले त्यापासून धंदा करते. मला खरं म्हणजे सरपंच दिसते हिचं, तिच्या घरातलं. हम्म भावजाई अशी बसते मस्त आणि हिनं सकाळून चहा नाश्ता, भावजाई मस्त अशी कु- त्या खुर्ची आहे तिच्याकडे लोखंडाची, त्याच्यावर मस्त ऊन खात बसली होती आणि पोरगी धंदा करून राहिली ती. diwali आली ना <laughs> आणि भावजाईच्या हाताखाली बसते धंदा करत, तिच्या घरी राहिली असती तर. हम्म बरं सांग ना, तुला काही पसंत आहे का याच्यातली? नाही तर तू घरी ये. हा घरी ये, शांततेनं पाय, तू काही नवाडी नाही. हे म्हणलं कसं नाही याला गावातून चक्कर मारून या, माहिती होते ना, अशा पाहुणे रावणे येत राहतात तर <laughs> तेली बी मार माहित होते. अ साड्यावाल्या बाई, हा बाई, हे साडी केवढ्याची आहे? मा भावजाईला आवडली वाटते आहे ना हे? हं, पण तिनं घेतली नाही, पैसे नसतील मा भावाजवळ अं, म्हणून मट घेतली नशील मा भावजाईनं. ही केवढ्याची आहे? बराबर लावा. हा मी घेतो हे. आणि एक ना अशी साध्यातून दाखवा, शेंटी महागाची दाखवा पण साधी दाखवा, पतली. माई माय काही कडक कडक साड्या घालत नाही, तिला पतले पाहिजे. एक मा मायला घेतो. हं. त्या म्हणलं घरूनच आणतो म्हणलं होतं, पण घरी काही जमत नाही. घरी बी मी खटल्यात हाव, सासू सासरे देर जेठ सारेच आहेत, घरून आणणं काही जमत नाही. म्हणलं मग आता आल्या योगा योगान तुम्ही तर एक भावजाईले घेतो साडी आणि एक मामाईले घेतो. मग घरी बी नाही नेऊ शकत मी त्याले. हं. आता खटल्यात हाव मी तर अन काही जमत नाही. <laughs> मग आता आता आलं मा डोक्यात, म्हणलं बाई बाई गावातच आल्या साड्या इकेले, तर म्हणलं अतीच घेतो. तर बाई हे पा, मला वाटते मा भावजाईले ही हिरवी आवडली वाटते हाय ना, तर याचा बरोबर भाव लावा. आणि एक साधी दाखवा, अशी शेंटीटिक दाखवा माई मायले. माई माय काही अशा कडकला साड्या घालत नाही. दाखवा बरं आणि बराबर लावा भाव, आता सांगतो. अहो हा, हे हे साडी आठशे रुपयाची आहे बाई. सिंथेटिक बी आहेत. मला घरी हाय साड्या, येसान तर या पायाले, तसं काही नाही, घरी येऊ शकता तुम्ही पायाले. हां, आणि हे आठशेची आहे बाई. आणि साधे सिंथेटिक ह्या खाली आहेत ना. कोण्या गावाले असता बाई सांगा. <laughs> काय म्हणा, भावजाई चोरून घेऊन राहिले आणि दोनशे रुपयाची पतिरा हिच्यासाठी घेऊन राहिले. आणि हे म्हणते मा भावजाईची diwali करतो आणि मा मायची करतो, मा घरी चालत नाही. काय समजत नाही बापा कोणाचं तर बरोबर आणि कोणाचं चूक आणि कोणाचं काय आणि कोणाचं काय. कळते का नाते कसे आहेत तर? हा, या चकली वाणीच आहेत की नाही? हा, काठी आहेत आणि गोल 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 येट ये देल आहेत, त्यातल्या त्यातच गुंडायल आहेत निरा. माय बाई, हे काय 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 घेते का हो साडी? साड्या घेईन आणि पैसे कुठे आहे तिच्या जवळ? संध्याकाळी मानावरीलच पैसे मागीन. काय करा बाई हिचं, किती कधी पूर्वाव निरा का आम्ही काय काय का आमचं इकावून इलेच दान द्या, दाय दाना द्या लागते, समजा द्या लागते, तर का का साड्या घेऊन द्याव का? काय करू राहिला वंश, इकडे ये जा बरं. हा वहिनी, हो या ना वहिनी, इकडे या ना दोन मिनिटं. नाही नाही, म, ते काम आहे मला घरी. चला तुमचे भाऊ आले, अजून कल्ला करते म्हणजे कुठे गेले. चला मग, चला घरी. वहिनी साडी पाहून तर घ्या, फुकट आहे का? पाहून घ्या. चला घरी, तुमचे भाऊ आले. इकडे रुपया रुपयाचा आम्ही वाचवतो निरा, एक रुपया असा इकडे तिकडे जाऊ देत नाही. काय करता हो? गावात आलो तर का घ्यास लागते काय? चला घरी. साजरी आण तुम्ही तुम्हाला दुकानातून महागातल्या महागातली. हं, तशाही तुम्ही साड्या घालताच कुठे वंस. हा? <laughs> चाल बाई. अहो दादा बाई, हे पा तुमचा भाऊ इतका टेन्शन मध्ये आहे, तुम्हाला मग काय सांगू. रात रातभर डोळ्याला डोळ्या नसते त्या माणसाच्या. पीक नाही, खर्चाले वान नाही, लेकरायचं शाळा शिक्षण, बुढीचा दवाखाना, त्यातून नाही तर खाणं पिणं, थोडा खर्च आहे का माय एकला त्या जीवाच्या मांग. तुमचा भाऊ लय टेन्शन मध्ये आहे बाई. मी तर या औंधा diwali ते बा वंश, तुम्हाला फट वाटेल नाही, एक साडी नाही घेतली. म्हणलं हो, काय घ्या लागते माय बाई साडी न गडी. अहं, काही नाही म्हणलं, मला नाही पाहिजे. काय करता आपल्या माणसाच्या जीवाला आराम दा आपला. हा माणूस रुपया रुपयासाठी भनभन हिंडते ना, आपण का खर्च करता? भावाचा जरसा विचार करत जा निरा. ते पोरग तुमच्या दुकानात गेलं, त्या दुकानदाराजवळ तर आता किती उदारी करते काय सांगा. मग चार पाकिट आणले, आता दोन पाकिट आणले. काय खरं या कट्ट्याचं. गेले पहिले सांगतो ना तर ती गेलं की मरमर करत नको जाऊ म्हणून. नाही म्हणतो तर दिवाळीच्या आधीपासून नादा लावते, चल मामाच्या घरी, चल दिवाळीला मामाच्या घरी, आई दिवाळी आली मामाच्या घरी चाल. काय बाई आता सकाळी चालले जातो बाई, नाही तर खरंच बाई किती म्हणलं तर एका माणसाचा एक खर्च का थोडा आहे. आणि पोट्ट बाई ऐकतच नाही, दुकानात लय उदारी करीन बाई, मा भाऊ काय काय करीन. जाऊ दे बाई, सकाळी चालले जातो बाई.
<laughs> चल सरिता, जातो बाई, येतो गावात हिंडतो. घर घर की कहाणी आ ज्याचा घरचा कित्ता त्यालेच माहित. चाल माय बाई, दे उचलून मा टोपलं. <laughs> diwali आली की नैन सेन पोरी सोरीला असं वाटते काही जातो माहेरातून काही नाही, आणि भाव जायला असं वाटते की आली diwali येते आता ननंद. <laughs> आपलं बरं नाही का मंदातलं? आ नाही आपण नवीन, आपल्याला नाही आता हरिक माहेरात जायचा नाही. आता आपल्याला दुःख की आपली भाऊजाई आपल्याला साडी घेत नाही का भाऊ ये म्हणत नाही, काही वाटत नाही आता. मन मेलं जसं. diwali हाय का घरची साफसफाई करा, कारण कानोले करा, चकल्या करा, फराळाचं करा आणि आपणच खान घरीच राहा. हॅपी diwali.